कोर्टात मध्यस्थीने प्रकरण मिटवा, फी वाचवा, नाते टिकवा. सरन्यायाधीश भूषण गवई यांची अनोखी मोहीम. मोहिमेचे नाव असणार मध्यस्थी देशासाठी. महाराष्ट्र आता हरणार नाही. सप्टेंबरमध्ये पूर्ण भारतात नाशिक जिल्हा आणि जिल्ह्यात मालेगाव एक नंबर असेल. कोर्टात मध्यस्थीने प्रकरण मिटवा, फी वाचवा, नाते टिकवा या सूचनेचे जनक भूषण गवई सरन्यायाधीश हे आहेत. हा राष्ट्रीय नव्वद दिवसाचा कार्यक्रम आहे. या पार्श्वभूमीवर आज मालेगाव जिल्हा न्यायालयात जिल्हा न्यायाधीश वाय एच अमेटा व दिवाणी न्यायालयाचे वरिष्ठ स्तर तेजवंत सिंग संधू हे उपस्थित होते. म्हणजे जुना भारत जो दोन लोक भांडत होते तो पंच बसून निकाल लावायचे ही संकल्पना मागे पडली, पण तात्काळ निकालासाठी ही संकल्पना पुन्हा नव्याने सुरू केली. यावेळी वेळ वाचतो, यात हुकुमनामा बनतो, ज्याला कुठेही चॅलेंज नाही. हा कार्यक्रम एक जुलै ते एकतीस जुलै मध्ये चालणार असला तरी साठ दिवस ही मोहीम मोहीम चालणार आहे, ज्यामध्ये मध्यस्थी होऊ शकते. त्यात वैवाहिक वाद, अपघात केसेस, चेक बाउन्स केसेस, जमीन वाटप केसेस, जमीन हस्तांतरित अधिग्रहित केसेस यांना पैसे मिळत नाही. वकिलांना वाटत असेल तर त्यांनीही मध्यस्थी करावी. पाच जिल्हा न्यायाधीश, पंधरा न्यायाधीश, दोन ट्रेन मेडिएटर वकील काम करतील. मध्यस्थीने निकाल झाला तर या निकालाला सुप्रीम कोर्टात पण चॅलेंज नाही. शिवाय स्टॅम्प ड्युटी सुद्धा माफ होईल, खर्च वेळ वाचेल. यावेळी जिल्हा न्यायाधीश अमेटा सर यांनी सांगितले की साधता संवाद मिटतो वाद. न्यायिक बाजू न्यायिक बाबी बाजूला ठेवून मध्यस्थी केली जाते, त्यात फक्त चर्चेने मध्यस्थी केली जाते. खूप फायदे आहेत यात. पक्षकार लोकांना वकिलांची मदत मिळते. दिवाणी प्रकरणात संपूर्ण फी रिटर्न होते. तडजोडीने सुटलेल्या प्रकरणात नातेगोते देखील टिकवून राहते. वृत्त संकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.
स्कीम म्हणजे एक मध्यस्थी देशासाठी किंवा मिडिएशन फॉर the nation म्हणून माननीय गवई साहेब आणि माननीय सूर्यकांत साहेब जे माननीय उच्च न्यायालय सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती आहेत, त्यांच्या संकल्पनेतून नव्वद दिवसासाठी आपल्याला राबवायची आहे. एक जुलै ते एकतीस जुलै दरम्यान मॅटर्स आयडेंटिफाय केले जातील आणि पुढचे दोन महिन्यात सगळे मॅटर्स निकाली होतील. हे कुठले मॅटर्स? तर पती पत्नींचे आपसातले वाद, ज्यामध्ये डोमेस्टिक व्हायलन्स आलं, फारकत आली, नांदण्याचे प्र प्रकरणे आलेत आणि खावटीची प्रकरणे आलेत, त्यानंतर लँड ॲक्विजिशनचे केसेस आलेत, त्यानंतर वाटपाचे दावे आलेत, त्यानंतर भाडेकरूंचे वाद आलेत, त्यानंतर आपसी तडजोडीने मिटणारे फौजदारी खटले आलेत आणि महत्वाचं म्हणजे धनादेश अनादृत होण्याचे प्रकरणे आलेत. हे मध्यस्थी फॉर the nation म्हणून ही स्कीम आपण राबवत आहोत आणि ह्याचा फायदा इतकंच आहे की प्रत्येक व्यक्तीला अंतिम न्याय मिळेल, सर्वोच्च न्याय मिळेल, ज्यामुळे सगळ्यांनी जिंकले, कोणीच हरला नाही अशी भावना जाईल आणि लोक एकत्र येतील. कुटुंब व्यवस्था जी भारताची ती पुन्हा एकदा एकत्र येण्याच्या मार्गावर येईल. त्यासाठी आपल्याला ही मध्यस्थी स्कीम राबवायची आहे. लोकांना जास्तीत जास्त याचा फायदा द्यायचा आहे. लोकांनी जी काही फी भरली आहे ती सुद्धा त्यांना पूर्णपणे परत मिळेल आणि त्यांनी जी काही कोर्ट न्यायिक शुल्क जो भरलेला आहे तो पूर्णपणे त्यांना परत मिळेल. आणि मध्यस्थी प्रक्रियेमध्ये मिटलेल्या प्रकरणामध्ये अपील नसते, कुठलीही अपील नाही. हा अंतिम, कारण त्यांच्या मर्जीने, त्यांच्या सोयीने मध्यस्थ न्यायाधीश आणि मध्यस्थ विधिज्ञाच्या सल्ल्याने हा मॅटर संपणार. फक्त आम्ही कायदेशीर बाबी तपासणार, बाकी सगळी त्यांची तडजोड असणार आहे. करिता आपल्याला लोकांना एकत्र आणायचं आहे यासाठी आणि लोकांचे वाद अंतिमतः फायनली संपणार आहात यासाठी एकत्र आणायचं. तर लोकांना इतकंच आवाहन करेन की लोकांनी या मध्यस्थी स्कीमचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा. हे जुलैपर्यंत त्यांनी आपापल्या वकिलांशी संपर्क साधावा, आमच्या नोटिसां नोटिसा मिळाल्यावर दाद द्यावी आणि पुढच्या महिन्यात रेफरल घेऊन मध्यस्थी न्यायाधीशांकडे उपस्थित राहून आपापले प्रकरण संपवावे. एखादा पक्षकार बाहेर देशात असेल, बाहेर राज्यात असेल, बाहेर जिल्ह्यात असेल, बाहेर शहरात असेल, त्याच्या आम्ही ऑनलाईन सुद्धा घेणार आहोत, ऑफलाईन सुद्धा घेणार आहोत आणि आठवड्याचे सातही दिवस घेणार आहोत. म्हणजे एक जुलै ते तीस सप्टेंबर नव्वद दिवस दररोज प्रत्येक न्यायाधीश, मध्यस्थ न्यायाधीश आणि मध्यस्थ वकील काम करणार आहोत. तर सगळ्यांनी या स्कीमचा फायदा घ्यावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो.